तांत्रिक विज्ञानाने निरागस बालमनावर पाडलेला दुष्प्रभाव भाग २. जाणूनबुजून केलेले कारस्थान. मागल्या काही दिवसापूर्वी एका कार्यक्रमात एका मुलीवर निर्णायक मंडळींनी फार कठोर असे टोमणे मारले. त्या आघाताने तिला दवाखान्यात भरती करण्याची पाळी आली. बाल आयोगाने याबाबत आपली काळजी दर्शविली एवढेच. आज तर बालपणाचाच बाजार भरला आहे. बाजारात त्यांच्या निरागस बालपणाचा खुला लिलाव होऊ लागला आहे. तरिंजिनी नावाच्या मुलीवर निर्णायकांच्या टिप्पणीचा एवढा वाईट परिणाम झाला की तिच्या आवाजावर त्याचा परिणाम होऊन आवाजच बंद झाला. दिल्लीच्या एका वरिष्ठ पत्रकाराच्या मुलाने हॉस्टेलवर न जायचा हट्ट घेतला, कारण एका आठवड्यात एका रियालिटी शोची टेस्ट होणार होती. पत्रकाराने कसेतरी करून आपल्या मुलाला समजावून हॉस्टेलवर पाठविले. या रियालिटी शोमुळे त्या मुलांना संगीताचे शिक्षण रीतसर घेता येणे शक्य नाही. त्याला आता तरी रीतसर पद्धतीने शास्त्रीय संगीत शिकविणे जरुरीचे आहे हे त्याच्या लक्षात आले. हे जर केले नाही तर रियालिटी शोवाले पुन्हा त्याला भटकंतीच्या मार्गाने घेऊन जातील ही त्यांना भीती पडली आहे. मुंबई, पुणे यासारख्या शहरात TV कार्यक्रमात प्रवेश मिळविण्यासाठी, प्रवेश प्रशिक्षण घेण्यासाठी घरोघरी संगीताचे क्लासेस सुरू झाले आहेत. रेकॉर्ड संगीतावर वेडेवाकडे चाळे करून दाखवणे, कंबर मटकविणे, हातपाय वेडेवाकडे चालविणे हे सारे या क्लासेसमध्ये शिकविण्यात येते. त्यासाठी मोठी फी वसूल करण्यात येते. आई बाप मोठ्या आनंदाने खर्च करायला तयार असतात. आपल्या इगोची तुष्टी होणे हे त्यांना मोठे महत्त्वाचे वाटते. त्यामुळे त्यांना सामाजिक मानसन्मान मिळत असतो, त्याची त्यांना जास्त किंमत वाटते. कोवळ्या मनावर आघात होऊ नये. मुलांच्या स्वाभाविक विकासासाठी वेगवेगळ्या चढाओढी, स्पर्धा इत्यादींचा फार मोठा उपयोग होत असतो. त्यांची त्यासाठी आवश्यकता देखील आहे, यात काही वाद नाही. पण त्यावर योग्य तो आवर घालणे जरुरीचे आहे. मुलांची बौद्धिक, कलात्मक क्षमता वाढावी व त्यांचे खरे मूल्यमापन व्हावे व त्यांचे स्वरूप आपल्या संस्कृतीला व आपल्या गौरवाला अनुकूल असावे हे ओघानेच आले. कुणी पहिला आला, कुणी दुसरा आला, कुणी तिसरा आला म्हणून दुसऱ्या तिसऱ्या नंबरच्या मुलांची कान उघाडणी करणे, विशेष करून लहान वयाच्या मुलांची, हे फार वाईट आहे.
10 वर्षापर्यंत तरी अशी ही वर्गवारी करणे योग्य नाही. कुणा एका शृंगारिक गाण्यावर कंबर वाकडी तिकडी वाकवून वेडेवाकडे चाळे करीत नाच करून दाखविणे हे मोठ्यांना कितीही चांगले वाटत असेल ते असो, पण लहान मुलांना त्यांची नक्कल करण्यासाठी चिथावणे व त्यांनी हे नीट केले नाही म्हणून त्यांच्यावर तोंडसुख घेणे हे लहान मुलांच्या मानसशास्त्राच्या दृष्टीने तर योग्य नाहीच, पण त्यांच्या योग्य विकासाच्या दृष्टीने देखील ते गैर आहे. त्यांच्या समग्र विकासाच्या मार्गावर तो एक प्रकारचा अडसर आहे. अश्लील चिंतनाची कल्पना नसताना देखील त्यांना हे चाळे करायला लावणे हे त्यांच्या बालमनावर आवश्यकतेच्या आधीच अशा विचारांचा पगडा बसवायला कारणीभूत ठरतात व ती लहान मुले वेळेच्या आधीच किशोर बनत असतात. नाटकी जीवनाचे शिक्षण. आज टेलिव्हिजनवर दाखविण्यात येणारे तथाकथित रियालिटी शो हे खरोखरीच खऱ्या जीवनाचे प्रतिबिंब आहे काय? यावर सुज्ञांकडून योग्य ती चर्चा व्हायला हवी. दिल्लीच्या विमहॅन्स हॉस्पिटल येथील मनोवैज्ञानिक डॉ. जितेंद्र नागपाल यांचा याबाबत फार प्रचंड आक्षेप आहे. ते म्हणतात, रोजच्या जीवनात सामान्य माणूस जसा जगतो त्याच्या त्या जीवनाला रिअल म्हणायला पाहिजे. कॅमेरामध्ये आला की त्यातील रियालिटी संपून जाते. तिथे नाटक सुरू होते. म्हणून हे सर्व कार्यक्रम बनावटी व नाटकी आहेत यात शंका नाही. राष्ट्रीय बाल अधिकार आयोगाने याविषयी थोडी जाग आणलेली दिसते. या कार्यक्रमाबाबत, विशेष करून लहान मुलांच्या कार्यक्रमाबाबत आचारसंहिता करण्यासाठी एक कमिटी बनविण्यात आली आहे. यात मनोवैज्ञानिक, मानसशास्त्रज्ञ, विधिविशेषज्ञ, सामाजिक कार्यकर्ते व चॅनेलशी संबंधित व्यक्ती यांची भागीदारी राहणार आहे. त्यांनी आपले काम चोख बजावले व सामान्य जनतेने देखील जागरूकपणा दाखविला तरच काही चांगले निष्पन्न होण्याची शक्यता आहे. एरवी नेहमी वेगवेगळ्या आयोगाचे धिंडवडे निघतात तसेच या समितीचे देखील होईल. या आक्रमणाने विकृत संस्कृतीचा पाठपुरावा केला. TV channel आपली लोकप्रियता वाढविण्यासाठी वाटेल त्या करामती करू लागल्या आहेत. आपली TRP वाढविण्यासाठी नव्या नव्या प्रकारांचा शोध लावीत आहेत. मुलांना तर त्या आपला एक मोहरा म्हणून पुढे करीत आहेत. मुलांच्या अंगी असलेली प्रतिभा, त्यांच्यातले कलागुण, त्यांचा योग्य तो सन्मान व्हायला पाहिजे. त्यांना योग्य ते प्रोत्साहन द्यायला पाहिजे. पण आईवडिलांची आपल्या महत्त्वाकांक्षा मर्यादित राहावी यासाठी त्यांना देखील योग्य ते लोकशिक्षण देणे हेही तेवढेच जरुरीचे आहे.
मुलांविषयीची
लोकरंजनासाठी प्रतिभा प्रदर्शन करण्याचे अनेक मार्ग असू शकतात. शाळेच्या परिसरात असे कार्यक्रम करता येऊ शकतात. त्यांच्या स्पर्धा घेता येऊ शकतात. पण या लहान वयाच्या मुलांवर अशा प्रकारचा कुठाराघात मात्र होऊ नये याची खबरदारी घेणे आवश्यक आहे. रियालिटी शोमध्ये नेमके हेच होत असते. ते गैर आहे. टेलिव्हिजनचा आपल्या देशात चंचू प्रवेश झाला आणि पाहता पाहता त्याचा ज्या वेगाने विस्तार झाला व त्यासाठी लोकांची लालूच वाढली. दिवसरात्र सिनेमा, वेगवेगळे धारावाहिक यांची घरबसल्या रेलचेल होऊ लागली. नवनव्या मॉडेलची भरती होऊ लागली. अनेक प्रकारचे चॅनेल व नेटवर्क यांची गर्दी उसळू लागली. यामुळे आपल्या भारताच्या मूळ संस्कृतीवरच प्रहार करण्यात आला आणि जे पाहू नये ते पाहायला मिळू लागले. आपल्या मुलांचे बालपण त्यांच्यापासून हिसकावून घेण्यात आले. आधी तर सिनेमा देखील विधायक दृष्टिकोनातून बनविण्यात येत असत. त्यापासून समाजाने काही शिकावे अशी त्यांची भूमिका असायची. नाट्याद्वारे लोकशिक्षण मिळत असायचे. हरिश्चंद्र नाटक पाहून मोहनदास करमचंद गांधीला सत्यवादी जीवनाची वाट गवसली. पण आजच्या या इलेक्ट्रॉनिक टेक्निकल संस्कृतीचे स्वरूप अत्यंत विकृत झाले आहे. त्याला कसलाच काही ताळतंत्र राहिलेला नाही. सिरियलच्या विस्ताराला काही सीमा नाही. त्यात काय दाखवायचे, काय दाखवू नये याला काही बंधन नाही. परिणाम काय झाला? आमच्या लहान निरागस बालकांचे बाळपण त्यांच्यापासून हिरावले गेले. विचारक्रांती हाच एक मार्ग. विचारक्रांतीने व विस्तृत पातळीवर सुधारणेविषयी चिंतन केल्यानेच आपण आजच्या समाजावर आलेल्या या भयंकर संकटापासून त्यांची सुटका करून घेऊ शकू. हे गोड वाटणारे विष आहे. एकदा का ते अंगात भिनले की अश्लीलतेच्या मर्यादा पार करून माणुसकीच्या मुळावरच त्याचा प्रहार होतो व माणुसकीचा समूळ नायनाट करूनच, त्याचा काटा काढूनच त्याचे समाधान होते. 21व्या शतकाच्या या शैशवावस्थेत समाजाचे स्वरूप कसे असावे, कसे व्हावे याचा आपणाला खूप खोलवर विचार करायला हवा. आपले भविष्य उज्ज्वल व्हावे, नागरिकांचे मन, त्यांचे विचार संस्कारसंपन्न व्हावेत, नवी पिढी सुसंस्कृत व्हावी याचा आपण विचार करणे फार अगत्याचे आहे. अखंड ज्योति मराठी, डिसेंबर 2008, पृष्ठसंख्या 3, 4, 5.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.